Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये GNM याच्या ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत या पोस्टसाठी, सो त्या रिगार्डिंग जो न्यू अपडेटेड सिलेबस डिक्लेअर केलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेने, त्याबद्दल जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत ते कोणते कोणते असणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. सो बघा, त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते त्याचं कम्प्लीट अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा हा जो न्यू अपडेटेड सिलेबस आलेला आहे त्या अकॉर्डिंगली तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुम्ही जे लेक्चर आहेत ते अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आहेत, जसं की ANM आहे, JNM आहे, स्टाफ नर्स असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, सो या सगळ्या पोस्ट ज्या आहेत त्यांच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सो ही बॅच तुम्ही परचेस करू शकताय 999 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो पर्टिक्युलरली असे स्टुडंट्स जे फक्त नवी मुंबई महानगरपालिकामध्ये असलेल्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी जर स्टडी करत असतील तर ते ही बॅच जॉईन करू शकताय. सो या बॅचमध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तसेच तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे ई बुक्स असतील, नोट्स असतील आणि टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. सो आता पाहूयात आपण JNM साठी जो न्यू डिक्लेअर झालेला सिलेबस आहे तो काय आहे. सो बघा, यामध्ये काही जे टॉपिक आहेत ते तुमचे प्रिव्हियस जे ओल्ड टॉपिक्स होते तेच असणार आहेत, पण काही जे आहेत ते न्यू टॉपिक ऍड झालेले आहेत. सो पहा, कोणते कोणते टॉपिक्स असणार आहेत. सो बघा, हे JNM साठी नवी मुंबई महानगरपालिकेने जो सिलेबस डिक्लेअर केलेला आहे त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत बघा. सो फर्स्ट जो टॉपिक आहे तो असणार आहे applied microbiology and pathology. So first जो टॉपिक आहे बघा तो आहे अप्लाइड मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजी. त्यानंतर सेकंड जो टॉपिक आहे pollution introduction, causes, effects and control measure. So हा जो टॉपिक आहे न्यू ऍड झालेला आहे. पोल्युशन म्हणजे तुमचं जे प्रदूषण आहे त्या regarding pollution introduction, cause, effect आणि control measure. So pollution control करण्यासाठी कोणते मेजर्स गव्हर्नमेंट घेत आहे, सो या रिगार्डिंग जो आहे तो न्यू टॉपिक तुमच्या सिलेबसमध्ये ऍड झालेला आहे. थर्ड टॉपिक बघा, nutrition and nutritional assessment.
सो न्यूट्रिशन आणि न्यूट्रिशनल असेसमेंट ऑलरेडी तुमच्या सिलेबसचा पार्ट होता न्यूट्रिशन, पण याच्यामध्ये न्यूट्रिशनल असेसमेंट हा पॉईंट देखील ऍड झालेला आहे and nutritional education and food safety हा टॉपिक देखील ऍड झालेला आहे. सो फूड सेफ्टी हा टॉपिक यामध्ये ऍड झालेला आहे. बाकी न्यूट्रिशन अँड न्यूट्रिशन एज्युकेशन हा ऑलरेडी तुमच्या सिलेबसचा पार्ट होता. नेक्स्ट टॉपिक बघा, information and education and communication. So information, education and communication हा टॉपिक देखील ऍड झालेला आहे. Then behaviour change communication. So हे जे काही दोन तीन टॉपिक आहेत ऍड झालेले आहेत बघा नवीन, इन्फॉर्मेशन, एज्युकेशन अँड कम्युनिकेशन, त्यानंतर behaviour change communication. Next topic बघा, individual and family education. So हे जे टॉपिक्स आहेत न्यू ऍड झालेले आहेत. सो बघा, हे टॉपिक ऑलरेडी तुमच्या याच्या सिलेबसमध्ये नव्हते, behaviour change communication, information, education and communication. त्याच्यानंतर बघा, न्यूट्रिशन एज्युकेशन होता पण त्याच्यामध्ये फूड सेफ्टी हा पार्ट नव्हता, त्याच्यामुळे फूड सेफ्टी हा पार्ट जो आहे तो न्यूली ऍड झालेला आहे. नेक्स्ट टॉपिक पहा, individual and family education. So individual and family education हा पार्ट देखील न्यू ऍड झालेला आहे. Then आहे counselling, then organisation of health care services, epidemiology already तुम्ही पाहिलेला आहे. सो प्रिव्हियस सिलेबसचा पण पार्ट होता epidemiology, vital statistics, communicable non communicable diseases under national health programme. So communicable non communicable diseases already तुमच्या सिलेबसचा पार्ट होता, पण यामध्ये ऍड झालेला न्यू पार्ट असणार आहे नॅशनल हेल्थ प्रोग्राम्समध्ये जे कम्युनिकेबल आणि नॉन कम्युनिकेबल डिसिजेस ऍड केलेले आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. नेक्स्ट पॉईंट पहा, common conditions and emergencies. So हा पॉईंट देखील ऍड झालेला आहे. First aid in emergency condition हे ऑलरेडी सिलेबसचा पार्ट होता. नेक्स्ट पॉईंट पहा, reproductive child health and family planning. Then आहे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स. Then असणार आहे child health, adolescence health and specialized role of community health nurses. So community health nursing already तुमच्या सिलेबसचा पार्ट होता, ठीक आहे. त्यानंतर बघा, community mental health and counselling. So community health nursing, community mental health and counselling. Next जो असणार आहे डिझास्टर मॅनेजमेंट. सो मला वाटतं सध्या आपण नर्सिंग मॅनेजमेंट हा टॉपिक पाहत आहोत, त्याच्यामध्ये disaster management topic already cover झालेला आहे. सो पहा, नेक्स्ट जो टॉपिक आहे standards of practice, then use of problem solving approach management. So nursing मॅनेजमेंटमधले हे जे टॉपिक आहेत ते यामध्ये सिंगल टॉपिक्स म्हणून ऍड केलेले आहेत. पहा, use of problem solving approach in management including health center management, then leadership and supervision, and last topic आहे biomedical waste management. So last जो टॉपिक असणार आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. सो हे जे सगळे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला आता न्यू सिलेबसमध्ये ऍड झालेले आहेत. सो या टॉपिकच्या अकॉर्डिंगली तुम्हाला जे आहे प्रिपरेशन करावं लागणार आहे.
सो बघा, JNM साठी प्रिपेअर करणारे जे स्टुडंट्स आहेत त्यांना हा न्यू अपडेटेड जो सिलेबस आहे टेक्निकल सब्जेक्टचा तो फॉलो करावा लागणार आहे. त्यामध्ये जे काही न्यू टॉपिक्स ऍड झालेले आहेत ते आपण लेक्चर्समध्ये पाहणारच आहोत. सो त्या अकॉर्डिंगली पहा, अकॅडमीमध्ये जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. सो बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्या अकॉर्डिंगली ANM JNM असेल, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, सो या सगळ्या पोस्टसाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि जी बॅच आहे ती तुम्ही परचेस करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि त्याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 6 मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि हा जो तुमचा न्यू अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि त्या न्यू सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, दुसरी ऑफर पण आहे अकॅडमीमध्ये की हे जे काही नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये ज्या वेकन्सीज आहेत ती बॅच तुम्ही 999 रुपीजमध्ये देखील परचेस करू शकताय, पण त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो यामध्ये देखील तुम्हाला हे ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवर. सो पहा, हे जे काही न्यू अपडेटेड सिलेबस असणार आहे, सो तुम्ही जर नवी मुंबई महानगरपालिकेसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला हा न्यू अपडेटेड सिलेबस फॉलो करावा लागणार आहे. So thank you.